कधी समोर न येता एखाद्या चित्रपटातील पडद्यामागच्या हिरोसारखे आपलं चॅनल यशाच्या शिखरावर घेऊन जाणाऱ्या अशा Maharashtra Police News 24च्या डायरेक्टर शुभांगीताई वाघमारे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य व रक्तदान शिबिर संपन्न. 38 नागरिकांचे मोफत मोतीबिंदू डोळ्याचे ऑपरेशन. शिबिरात 1856 नागरिकांनी घेतला लाभ. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दक्षिण पुणे पत्रकार संघाचे क्रियाशील सदस्य तसेच सामाजिक कार्याची आवड असणारे आदर्श शिक्षक किरण पाटील घोरतळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी वाढदिवसानिमित्त होणारा अनाठाई खर्च टाळून महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी, मोफत डेंटल तपासणी तसेच भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी महाआरोग्य शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी, महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. महिला, शालेय विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी दाखवला. वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थी तसेच नागरिकांसाठी मोफत आधार कार्ड वाटप व दुरुस्ती, मोफत पॅन कार्ड वाटप व दुरुस्ती तसेच आयुष्यमान भारत कार्ड यांचे मोफत वाटप करण्यात आले होते. तसेच यावेळी शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य, आनंद दिसून येत होते. या शिबिरासाठी कात्रज, कोंढवा, साईनगर या भागातून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहण्यात आली. नेत्र तपासणी शिबिरातील मोतीबिंदू झालेल्या 45 नागरिकांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी नोंद झाली आहे. त्यापैकी 38 नागरिकांच्या डोळ्याचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात आले आहे. सदरील भव्य महाआरोग्य व रक्तदान शिबिराचे उद्घाटन सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष सुनील शेठ परदेशी, सचिव दिलीप शेठ परदेशी, प्रभाकर बाबा कदम, विठ्ठलराव वरुडे पाटील, भगवानराव शिंदे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. वाढदिवसानिमित्त मायमाऊली केअर सेंटर येथील वृद्धांना जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्वच मान्यवरांनी उपस्थित राहून किरण पाटील यांना शुभेच्छा दिल्या व अशाच विविध प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम वाढदिवसानिमित्त सर्वांनीच राबवले पाहिजे असे मत यावेळी उपस्थित नागरिकांनी व्यक्त केले. यावेळी किरण पाटील यांनी प्रतिक्रिया, काल वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना, मित्रपरिवार, गरजूंना याचा फायदा झाला, याचा मला मनस्वी आनंद आहे. महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर व वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपला आशीर्वाद, प्रेम, सहकार्य सदैव असेच पाठीशी राहू द्या. आपणा सर्वांचे मनापासून आभार. श्री किरण पाटील घोरतळे. Maharashtra Police News 24साठी उपसंपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.